पत्रकार संग्राम पवार यांच्या नूतन वास्तू शांती गृह प्रवेश कार्यक्रमास आमदार संजय बनसोडे यांची उपस्थित. विक्रांत न्यूज चॅनेलचे संपादक तथा पत्रकार संग्राम पवार यांच्या भोसले नगर, देगलूर रोड, उदगीर येथील नूतन वास्तूच्या वास्तुशांती गृहप्रवेश कार्यक्रमास माजी क्रीडा मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांनी उपस्थिती लावून आशीर्वाद दिला. यावेळी सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, बालाजी भोसले, ॲड अनवरखा पठाण, अभियान प्रमुख संजयकुमार कांबळे, विदेशी पाटील, प्राध्यापक उत्तम राठोड, मानसेक पवार, संजय राठोड सोमनाथपूरकर, आकाश कस्तुरे, गोरख वाघमारे, पत्रकार संपादक नासेर काझी, Ye Janta ki aawaz विलास पवार, पोलीस नाईक शरद जाधव, लतीफ तोंडारे, पत्रकार खदीर बालाजी, गुरुनाथ राठोड, गोटू चव्हाण, लक्ष्मण आडे, सोमनाथपूरकर आदी उपस्थित होते.
बसतंय का? हा? या चला, वास्तुशांतीच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा. या ताई, ताई तुम्ही पण उभा राहा ना. मनापासून शुभेच्छा तुम्हाला. आणि वास्तू तुम्हाला तुमचं चांगलं आरोग्य लाभो, तुम्हाला तुम्हाला ऊर्जा देऊ, चांगली संपत्ती संपत्ती द्यावं तुम्हाला. मनापासून शुभेच्छा. ते तुमच्या अभियानामध्ये आहेत का? कार्यक्रम सहाला आहे का तुमचं ते? मुलगा कुठे आहे? आणि दोन मुलं कुठे आहेत? गायबच आहेत.
ते कामामध्ये.
अरे आजोबा, कार्यक्रम सहाला आहे का तुमचं ते?
आहे.